नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस होऊनही गेली, निकालही लागला, महायुतीला त्यामध्ये भरघोस यशही मिळालं. एकनाथजी शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथही घेतली, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि अजित पवार आणि एकनाथजी शिंदे ही उपमुख्यमंत्री प पदाही विराजमान झाले. आता हे सगळं <clears throat> आत्ताची घटना आहे, परंतु मुळामध्ये निवडणुकीच्या पूर्वी आणि निवडणुकीनंतर आणि निकालानंतरही एक दोन दिवस एकनाथजी शिंदे यांना आपणच मुख्यमंत्रीपदी राहणार याची ठाम खात्री होती. मुख्यमंत्रीपद आपल्यालाच मिळणार अशी खात्री ते बाळगून होते. अगदी निवडणुकीपूर्वी तर हमखास खात्री बाळगून ते होते, परंतु निवडणुकीनंतरही आणि निकालानंतरही एक किमान पुढचे दोन तीन दिवस तरी त्या खात्री बाळगून होते. मग अशा परिस्थितीतून देखील त्यांनी त्यांना स्वतःला हमखास खात्री असताना देखील त्यांनी मुख्यमंत्री पदापासून माघार का घेतली असावी असं आपल्याला वाटतं? एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री पदापासून का माघार घेतली किंवा का माघार घेतली असावी? मुळामध्ये <clears throat> एक साधारणपणे सव्वा दोन ते अडीच वर्षापूर्वी एकनाथजी शिंदे यांचे यांच्यासोबत चाळीस बेचाळीस आमदार होते आणि असं असताना देखील त्यांना भाजपने मुख्यमंत्रीपदी विराजमान केलं. मुळामध्ये हाच त्यांना त्यांच्यासाठी एक आश्चर्याचा धक्का होता, विलक्षण आश्चर्याचा धक्का होता. कारण त्यांना स्वतःलाही आपण उप उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार ह्याचीच याचीच कल्पना होती. हीच गोष्ट त्यांना माहीत होती, ज्ञान होती की आपण उपमुख्यमंत्री हो होणार, आपण मुख्यमंत्री होणार नाही हो, मुख्यमंत्री पदी आपण विराजमान होणार याची पुसटशी कल्पना एकनाथ शिंदे शिंदे यांना त्यावेळेला नव्हती. परंतु आयत्या वेळेला दिल्लीत जी सूत्र सूत्र फिरली आणि मोदी शहांनी अचानकपणे असा निर्णय घेतला आणि इकडे मुंबईला कळवलं की मुख्यमंत्री तुम्हीच व्हायचं आहे आणि एकनाथजी शिंदे यांनीच मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची आहे. हा धक्का एवढा जबरदस्त धक्का, आश्चर्याचा धक्का त्यां त्यांच्यासाठी होता, म्हणजे आनंदाचा धक्का होता.
त्यानंतर याच्यापेक्षाही धक्का हा विलक्षण धक्का अर्थात देवेंद्र फडणवीसांना होता, ह्यांच्यासाठी होता आणि भाजपसाठी होता की भाजपचे त्यावेळेला एकशे सहा आमदार होते आणि जवळजवळ देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार, पुन्हा मुख्यमंत्री होणार असंच जवळजवळ नक्की झालं होतं. आणि त्यांना स्वतःला तर खात्री होती, पक्षाला आणि त्यांना स्वतःला खात्री होती की आपणच मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार. अशामध्ये जेव्हा असा निर्णय वरून होतो की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होणार, तो धक्का यांच्यासाठी, देवेंद्र फडण फडणवीसांसाठी सखेत आश्चर्याचा होता. सखेत आश्चर्य त्यांना वाटलं. त्याचा त्यांच्यावर एवढा परिणाम झाला की त्यांनी लगोलग सांगून टाकलं की मी कोणतंही पद स्वीकारणार नाही, मी पक्ष संघटनेचं काम करीन, मला पक्षाध्यक्ष म्हणून जबाबदारी द्या, मी ते काम करतो, संघटनेचं काम करतो, मी कुठलंही पद स्वीकारणार नाही मंत्रिमंडळातलं. म्हणून परंतु तरी देखील दिल्लीतून जे पी नड्डांचा असा फोन आला की पक्षादेश आहे, आमचं असं वरिष्ठ पातळीवर ठरलेलं आहे की तुम्ही उपमुख्यमंत्र्याची शपथ घ्यायची, आणि केवळ पक्षादेश म्हणून, अनुशासन म्हणून, पक्षनिष्ठा म्हणून देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि एकनाथजी शिंदे यांच्या हाताखाली अडीच वर्ष काम केलं. मग आत्ता शिंदेंनी अडीच वर्ष एवढी चांगल्या तऱ्हेने गेली असतानाही, मोदी शहा त्यांच्या ठामपणे बाजूने असताना देखील त्यांनी आत्ता माघार का घेतली, त्यांना माघार का घ्यावी लागली? मुळामध्ये किं किंबहुना ह्यापेक्षाही प्रश्न असा राहतो की एकनाथजी शिंदे यांना त्यावेळी मुख्यमंत्रीपद का दिलं गेलं, असा एक मुद्दा महत्त्वाचा राहतो. तर एकनाथजी शिंदे यांना त्यावेळी या गोष्टीसाठी मुख्यमंत्रीपद दिलं गेलं मोदी शहांकडून की देश अखंड शिवसेनेतनं फुटले, फुटून बाहेर पडले आणि त्यातून त्यांनी बहुसंख्य आमदार सोबत घेतले, म्हणजे बहुसंख्य आमदार आणि बहुसंख्य खासदार आणि बहुसंख्य पदाधिकाऱ्यांना घेऊन सोबत घेऊन ते बाहेर पडले. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी पक्षाला आव्हान दिलं. शरद पवारांसारखे आणि उद्धव ठाकरेंसारख्या दिग्गजांना त्यांनी अंगावर घेतलं, त्यांना आव्हान दिलं. कारण महाविकास आघाडीचं सरकार शरद पवारच चालवत होते.
उद्धव ठाकरे हे नावालाच मुख्यमंत्री होते. त्यांच्या आडून सगळी सूत्र ही पडद्याआडून सगळी सूत्र शरद पवार चालवत होते. म्हणजे एक प्रकारे पवार साहेबांसारख्या दिग्गजाला त्यांनी आव्हान दिलं. ह्या सगळ्याचं त्यांना एक बक्षीस, त्यांनी जे कर्तृत्व दाखवलं, <clears throat> त्यांनी जे साहस दाखवलं, <clears throat> त्याचं बक्षीस म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद बहाल करण्यात आलं, मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. एवढ्या मोठ्या राज्याचं मुख्यमंत्रीपद एकनाथजी शिंदे यांना मिळालं. आत्ता ही गोष्ट की जेव्हा पुन्हा दावा एकनाथजी शिंदेंनी मुख्यमंत्री पदावर सांगितला, सत्तावन्न आमदार असताना देखील आणि भाजपचे एकशे बत्तीस आमदार असताना देखील, त्यावेळी बहुधा शहांनी त्यांना ही सगळ्याची जाणीव करून दिलेली असावी की त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, यावेळची परिस्थिती वेगळी आहे. आमचे त्यावेळेला एकशे सहा आमदार असूनही आम्ही तुम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं होतं, याचं कारण ते त्यावेळची परिस्थिती तशी होती. आम्ही त्यावेळेला आमच्या कार्यकर्त्यांना आणि फडणवीसांना नाराज केलं असं शहानी त्यांना सांगितलेलं असणार. फडणवीसांनी केवळ पक्षाचा आदेश मानून उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं आणि तुमच्या हाताखाली काम केलं. ह्या सगळ्याची आठवण ही अमित शहानी, नड्डांनी, मोदींनी एकनाथजी शिंदे यांना नक्कीच आठवण करून दिली असणार. दुसरा एक मुद्दा राहतो की एकनाथजी शिंदे जर असं म्हणाले असतील की मराठा चेहरा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी मराठा चेहरा असावा, असं एक राजकीय तज्ज्ञांचं, विश्लेषकांचं मत आहे. तर त्याच्यावरही असं त्यांनी खुलासा केला असावा, स्पष्टीकरण दिलेलं असावं की हा मुद्दा गौण ठरलेला आहे. याचं कारण ह्या मुद्द्याला मराठा चेहरा हा मुद्दा जर महत्त्वाचा असता, केंद्रीभूत असता, तर भाजपच्या जेवढ्या जागा आल्या तेवढ्या जागा आल्याच नसत्या. एवढं अपूर्व यश जे भाजपला मिळालं तेवढं यश मिळालं नसतं. त्यामुळे पक्षश्रेष्ठींकडून म्हणजे शहांकडून हे सांगितलं गेलेलं असावं की हा मुद्दा गौण ठरतो. त्यामुळे ह्याही मुद्द्याचा काही विषय राहत नाही. पण मंडळी, अशी गोष्ट आहे की मुळामध्ये मुख्यमंत्रीपदाची खुर्चीच अशी आहे की ती कुठल्याही आमदार खासदाराला किंबहुना एकदा मंत्री झालेल्याला ती हवी हवीशी वाटते. आपण एक दिवस तरी, एक महिना तरी, एक वर्ष तरी कधीतरी मुख्यमंत्री व्हावं असं प्रत्येक आमदार खासदाराला आणि मंत्र्याला नक्कीच वाटत असतं. एवढ्या त्या खुर्चीचा महिमा आहे, महात्म्य आहे, एवढ्या त्या खुर्चीचा रुबाब आहे, तेवढा थाट आहे, हे नक्कीच आहे. एवढ्या मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसायला कुणाला आवडणार नाही.
मुळामध्ये शिंदे हे यांना स्वतःलाही त्या खुर्चीत बसायचं नव्हतं, त्यांना बसणं बस आपण बसू याची कल्पना नव्हती, त्यामुळे त्यांनाही बळेबळेच त्या खुर्चीत बसवलेलं होतं, अचानकपणे बसवलेलं होतं. आता या खुर्चीचाही एक गुणधर्म आहे असा की ह्या खुर्चीमध्ये बसलेला माणूस एकदा त्या खुर्चीची त्याला सवय लागली की त्याला आपोआप मोह निर्माण होतो, लोभ निर्माण होतो आणि मग ती खुर्ची केवळ आपलीच आहे, आपल्यासाठीच आहे असाच त्याचा ग्रह निर्माण होतो आणि त्याला ती कायमची आपलीच राहावी असं वाटून राहतं. परंतु या सगळ्या गोष्टीची यावेळी मात्र भाजपश्रेष्ठींनी एकनाथजी शिंदे यांना जाणीव करून दिली आणि त्यांना जमिनीवर आणलं. आणि शिंदेंनीही <clears throat> शिं एकनाथजी शिंदे यांनाही कळून चुकलं त्यावेळी आपल्याला भाजपने मुख्यमंत्री केलं, पण ती परिस्थिती वेगळी होती, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, कारण ते भाजपला सोयीचं ठरणार होतं, त्यामुळे त्यांनी आपल्याला मुख्यमंत्रीपदी विराजमान केलं, त्यांना सोयीचं वाटत होतं. आता मात्र परिस्थिती वेगळी आहे, ह्या परिस्थितीत आपण मुख्यमंत्रीपदी बसू शकत नाही, राहू शकत नाही आणि अति आपण ताणू शकत नाही, आपण हट्ट करून उपयोग नाही, आपण प्रमाणापेक्षा जास्त ताणू शकत नाही. त्यामुळेच त्यांनी आणि ताणणं उपयोगाचं नाही, त्याचा काही उपयोग होणार नाही, ह्या सगळ्याची जाणीव एकनाथजी शिंदे यांना असल्यामुळे त्यांनी या रेसमधून, शर्यतीतून, स्पर्धेमधून स्पर्धेतून माघार घेतली. आता पक्षाचे कार्यकर्ते नाराज, पक्षाचे नेते नाराज, हे ठीक आहे हे सगळं, पण ह्याच्यापेक्षाही त्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे हे नाराज नाराज झाले असणार थोडे, हे नक्की. ह्याचं कारण प्रत्येक मुलाला असं वाटत राहणार की आपले वडील मुख्यमंत्री पदावर आहेत, त्यांनी त्याच खुर्चीत कायम विराजमान राहावं असावं, हे कुठल्याही मुलाला वाटत राहणार. त्यामुळे मग त्यांची नाराजी असणं हे स्वाभाविकच आहे. पण आपल्या मुलाची नाराजी दूर करताना एकनाथजींनी त्यांना अत्यंत संयमाने समजवलेलं असणार की त्यांनी मुलाला असं सांगितलं असेल, समजूत काढली असेल की आपल्या आयुष्यात आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं असतं का, उद्धव ठाकरेंनी आपल्याला मुख्यमंत्रीपदी कधी बसवलं असतं का? नाही. मग आपण अडीच वर्ष जे मुख्यमंत्रीपदी बसलो, <clears throat> एवढ्या मोठ्या राज्याचं, महाराष्ट्रासारख्या एवढ्या मोठ्या राज्याचं मुख्यमंत्रीपद आपल्याला अडीच वर्ष उपभोगायला मिळालं, ते कुणामुळे? तर मोदी शहांमुळे. ते पाठीशी असल्यामुळेच आपण एवढ्या दिग्गजांना अंगावर घेऊ शकलो, यांचा सगळ्यांचा आपण मुकाबला करू शकलो.
त्यामुळे आणि दुसरी गोष्ट आहे की आता आपल्या नाराज आपण नाराज आहोत, आपण हट्ट करून उपयोग नाही, आपण नाराज आहोत म्हणून आपण वेगळा निर्णय काही घेतला तर त्याचा काही फायदा होणार नाही, उलट आपलं नुकसानच होणार आहे. आपण ताणून धरलं तर काय होईल, तर काहीही होणार नाही. आपण पाठिंबा दिला नाही, आपण सरकारमधून बाहेर पडलो किंवा अलिप्त राहिलो तरी याचा काही परिणाम होणार नाही, सरकार तर बनणारच आहे. त्यामुळे आपल्याशिवाय हे सरकार बनू शकत नाही, हे चुकीचं आहे. आपल्याशिवाय सरकार बनणार आहे. त्यामुळे आपण पाठिंबा दिला काय आणि पाठिंबा नाही दिला काय, सरकारवर फरक पडणार नाही. उलट पक्षी आपल्यावर फरक पडू शकतो. आपण सोबत आपण त्यांच्यासोबत गेलो नाही तर अजितदादा आहेत, ते तर पाठिंबा काढणार नाहीये, ते सोबत जाणारच आहेत. मुळामध्ये भाजपचे एकशे बत्तीस आणि सहा अपक्ष एकशे अडतीस, म्हणजे फक्त त्यांना सात जणांची गरज आहे एकशे पंचेचाळीससाठी. मग अजित पवार तयारच आहेत. समजा अजित पवारांनी दिला नाही पाठिंबा तर उबाठा गट आहे, उद्धव ठाकरे लगेच पाठिंबा देतील. ते नाहीत तर शरद पवार संधी सोडणारच नाहीत. म्हणजेच काय, आपण सोबत असलो काय सोबत नसलो काय, सरकार तर बनणारच आहे. पण आपलं काय, आपण एकटे पडू, आपल्याला वाली कोण असेल, ना घर का ना घाट का, अशी आपली अवस्था असू होऊ शकेल, बनू शकेल. <clears throat> दिल्लीशिवाय पाठीशी असतील तर त्यांच्या पाठिंब्यावर आपण संघटना टिकवू शकू, काम करू शकू. आपल्या पाठीशी कोणीतरी गॉडफादर पाहिजे आहे, कुठेतरी सत्ता पाहिजे आहे. ही सत्ता आहे आपल्याकडे आज, म्हणून आपल्याकडे सगळेजण आहेत, कार्यकर्ते टिकून आहेत, नेते टिकून आहेत, वलय आपल्याभोवती वलय आहे. परंतु जर सत्ता गेली, आपण सत्तेबाहेर फेकलो गेलो आणि दिल्लीतला पाठिंबा नाही, ह्यांच्या कोणी पाठीशी नाही मोठं असं जर कळलं, ज्या ज्या क्षणी कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या लक्षात येईल आपल्यासोबत आलेल्या, त्या क्षणी एक एक जण आपल्याला सोडून जातील. त्यामुळे आपल्याला आपला पक्ष टिकवायचा असेल आणि वाढवायचा असेल तर यांच्याशी स्पर्धा करून आणि यांच्यावर नाराज होऊन चालणार नाही, तर त्यांना आव्हान देऊन तर उपयोगच नाही. उलट पक्षी आहे त्या म्हणजे प्राप्त परिस्थिती परिस्थितीचा स्वीकार करण्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही, असं त्यांनी त्यांच्या मुलाची समजूत काढलेली असणार आहे. त्यामुळे दुसरी गोष्ट अशी आहे की एकनाथजींचा स्वभाव हा मुळात अतिशय शांत आहे, समंजस आहे, विचारी आहे. ते फार पुढचा विचार करतात, त्यांच्याकडे दूरदृष्टिकोन आहे.
आपल्या या समंजस स्वभावाला जागूनच त्यांनी भविष्याचा विचार करूनच मुख्यमंत्रीपदाच्या श शर्यतीतून स्वतः माघार घेतली असावी. आणि ही त्यांची भूमिका किंवा हा त्यांचा निर्णय अतिशय योग्य आहे असं स्वतः माझं मत आहे. मंडळी, यावर आपल्याला काय वाटतं की एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून जी माघार घेतली ती योग्य आहे का? त्यांनी माघार घेतली नसती, ताणून धरलं असतं तर काय घडलं असतं? त्यांना एकट्याने सगळा प्रवास करणं शक्य झालं असतं का? त्याचा सरकारवर का भाजप सरकार बनण्यावर काय परिणाम झाला असता का? की त्यांच्या स्वतःच्या पक्षावर त्याचा परिणाम झाला असता? आपल्याला नक्की काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.